नंदुरबारात युवा सेनेचा मेळावा, पदाधिकाऱ्यांनी केले मार्गदर्शन. युवा सैनिकांनी कॉमन मॅन म्हणून काम करावं, कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या युवा सेनेच्या मेळाव्यात कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी युवा सैनिकांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. रविवारी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात आयोजित या मेळाव्यात सरनाईक यांनी जनतेसाठी कॉमन मॅन म्हणून कार्य करण्याची गरज असल्याचे सांगितले. युवा सेनेच्या राज्यात दहा पथकं तयार केली आहेत, ज्यांचा उद्देश राज्यातील विविध गावांमध्ये जनतेपर्यंत शिवसेनेचा प्रचार प्रसार व सरकारी योजनांची माहिती पोहोचवणे आहे. सरनाईक यांनी सांगितले की राज्यभरात सुरू असलेल्या युवा विजय महाराष्ट्र दौरा अंतर्गत ही पथके काम करीत आहेत. शिंदे गटाच्या युवा सेनेने ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये जनतेच्या तळागाळातील कार्याची महत्त्वाची भूमिका पार केली आहे. पूर्वेश सरनाईक यांनी पुढे सांगितले की प्रत्येक शिवसैनिकाचे काम आहे जनतेच्या तळागाळातील लोकांच्या समस्यांवर काम करणे आणि त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न करणे. ते म्हणाले, शिवसेनेच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे युवा सैनिकांमध्ये ऊर्जा आणि ताकद निर्माण होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होत आहे आणि शिवसेना अधिक भक्कम बनण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकाने आपली भूमिका पार पाडली पाहिजे. मेळाव्यात माजी आमदार आणि संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकींवर भाष्य करत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या कामात सक्रिय होण्याचे आवाहन केले. प्रत्येक शिवसैनिकाने आपल्या गावाचे उत्तरदायित्व घेत विरोधकांच्या उमेदवारांची चिंता न करता पक्षाच्या कामात सहभाग घेतला पाहिजे, असे ते म्हणाले. आमदार आमशा पाडवी यांनी आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकडे लक्ष वेधले. त्यांनी शिवसैनिकांना आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद दाखवण्यासाठी तयार होण्याची आवश्यकता व्यक्त केली. युवासेना मुख्य सचिव राहुल लोंढे यांनी नंदुरबार आणि त्यासमोरील सीमावर्ती भागात शिवसेनेच्या कार्याचा विस्तार करण्याची आवश्यकता व्यक्त केली. धाव पातळीवर संघटनांचे विस्तार करण्याचे कार्य शिवसैनिकांनी करावे, असे ते म्हणाले. तसेच राज्य सचिव किरण साळी, राज्य आविष्कार भुसे, युवा सेना विद्यापीठ व कॉलेज कक्ष निरीक्षक प्रथमेश पाटील यांची उपस्थिती देखील या मेळाव्यात होती. यावेळी जिल्हा प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांनी आपल्या कार्याचा दृष्टिकोन आणि त्याचे महत्त्व यावर चर्चा केली. युवा सेनेच्या मेळाव्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेचे कार्य अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये आपला प्रभाव वाढवून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची विजयाची कामना करत आहेत.
आणि म्हणून जे निवडणूक येणार आहे ते साधारण ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, आणि जास्तीत जास्त जर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनाची जर ताकद दाखवायची असेल तर येणारी जिल्हा परिषद मध्ये तुम्हाला आमच्या पाठीशी उभा राहावा लागेल. कारण आम्ही लढू, आम्ही तर कोणती गोष्टीला घाबरत नाही, हे ते गोष्ट तेवढी सत्य आहे. आणि म्हणून मला विधानसभाचा आमदार निवडून दिला आहे लोकांनी, कारण माझ्या मागे एवढी ताकद लावली होती, काय करू नये चंदू भैयाचा माणूस उभा आहे, हा ना कसं पडायला पाहिजे, मी उभा आहे असं नाही, आमच्या पाठी उभा आहे असं नाही, चंदू भैयाचा माणूस उभा आहे. आणि म्हणून जे ताकद त्याने लावली त्याच्यापेक्षा चांगली ताकद भैया साहेबांनी ते रचना केली आणि मग तुमच्या पार्सल इकडे पाठवून दिलं. आणि म्हणून जे येणारी निवडणूक आहे, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये या महाराष्ट्र राज्याच्या लाडका आपला मुख्यमंत्री होते शिंदे साहेब, आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहे श्रीकांत शिंदे साहेब, शिंदे साहेब आणि यांचा विचार धरून आम्ही या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जाणार आहे. रामभाईने बोलले का इतिहासात साहेबांसारखा मुख्यमंत्री नाही बनले. जो शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये जे केला त्याचा जर आपण विचार केला तर स्वप्नामध्ये बी एवढे निर्णय कोणी कोणता महाराष्ट्र मुख्यमंत्रीने केले नाही असेल, एवढे निर्णय त्याच्यात साहेबांनी घेतले आहे.
साहेब, माझी विनंती आहे, आम्हाला काहीच नको पूर्वेश दादा, आम्हाला काहीच नको, फक्त तुम्ही एक माणूस आम्हाला द्या की ज्याला नंदुरबारचं काम आम्ही सांगू शकू. आज असं आहे, आमचा वाली कोणी नाहीये, पण फक्त सत्तेमध्ये आम्हाला साथ दिली पाहिजे. एक हजार एक टक्के जर आविष्कार दादा शक्तीने सांगतो, जर आपल्याला दोन जागा मिळाल्या असत्या ना तर दोन्ही जागा आपल्याच निवडून आल्या असत्या. आज तालुक्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये असंख्य अडचणी येतात, अशा वेळेला आम्हाला मदत करणारा माणूस पाहिजे. दुसरी माझी आविष्कार दादा तक्रार आहे सरनाईक साहेब, की आपल्या लोकांना मुंबईमध्ये कौतुक आहे ते ठाण्याचं, कोकणचं, मुंबईचं. अरे नाही, इकडे बी ओरिजिनल शिवसैनिक आहे, फक्त तुम्ही त्यांच्यावर असा हात ठेवला तरी तिकडच्या पेक्षा जास्त ताकद या जिल्ह्यामध्ये आम्ही दाखवून देऊ. मी आज बी आत्मविश्वासाने सांगतो, जिल्हा परिषद बी आपल्याच ताब्यामध्ये येईल. नंदुरबारची नगरपालिका काही लोकांनी म्हणजे काय म्हणतात त्याला, स्वप्न बघून राहिले नंदुरबारच्या नगरपालिकेचे. पण नंदुरबारच्या नगरपालिकेमध्ये रामची आई वीस वर्ष सारखी नगराध्यक्ष होती कंटिन्यू, आणि एकदम चांगलं काम नंदुरबारच्या नगरपालिकेमध्ये आमचं होतं. किती बी विरोधक एक झाले तरी सुद्धा नंदुरबारच्या नगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेचाच भगवा फडकेल, त्याच्याशिवाय येऊ शकत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आम्ही आहोत.
आपल्याला या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे. आणि मला आवडलं तुम्ही बोललात की आमच्या इथे युवा सेना, शिवसेना, महिला सेना, अमुक सेना, तमुक सेना सगळे एकच आहे आणि उसी का नाम शिवसेना आहे. म्हणजे कॉम्पिटिशनच नाही. असंच चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण शिवसेना पक्षाच्या वतीनं, आपल्या संघटनेच्या वतीनं आपण सर्वजण कराल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांसमोर व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. असेच प्रेम, आशीर्वाद, सहकार्य आमच्या स्थानिक सर्व पदाधिकाऱ्यांवर आपले असू द्या आणि आशीर्वाद भरभरून. चंदूभाईंनी सांगितलं की लाडक्या बहिणींनी आशीर्वाद जास्तच दिला. मी बोललो आज शंभर टक्के मीडियामध्ये तुमच्या या तुमच्या भाषणामुळे आम्ही सगळे दिसणार आहोत. तुम्ही एक एक असे, मी असं तोंड लपवायला गेलो, पण नंतर मी मनात बोललो की जो बोल रहे हो दिल से बोल रहे हो. आणि जी काही गोष्ट त्यांनी या ठिकाणी केली ती वस्तुस्थिती. मी आपल्याला सांगतो, आपण सगळ्या जणांनी चांगलं काम केलं पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने एक वेगळा महाराष्ट्र घडवण्याचं काम आज शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आज बोलले ना ते की पूर्वी अडीच वर्षापूर्वी आमच्या सगळ्यांवर अन्याय होत होता, परंतु शिंदे साहेबांनी ज्यावेळेस उठाव केला, मुख्यमंत्री झाले, आमच्या जिल्ह्याला एक वेगळी ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली शिंदे साहेबांच्या रूपानं. आणि आज शिंदे साहेबांनी दिलेली जी ताकद आहे, तुम्ही म्हणाल शिंदे साहेब कधी कधी भडकतात, पण लक्षात ठेवा शिंदे साहेब प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय सुद्धा देतात, हे आज मी आवर्जून आपल्या सर्वांना सांगतो. म्हणून आपण सर्व जणांनी कार्यकर्ता म्हणून काम करायला पाहिजे. कारण शिंदे साहेब ज्यावेळेस सीएम होते त्यावेळेस ते स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे, आज ते डीसीएम झालेले आहेत, ते स्वतःचा स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि म्हणून आपण सुद्धा कॉमन मॅन म्हणून काम केलं पाहिजे. हाच आशीर्वाद, हाच पाठिंबा जर आपण कामाच्या रूपाने शिंदे साहेबांना दिला, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एकनाथ संभाजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील. इतकंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आता तुमच्यासाठी एक शेर है. जिंदगी की लड़ाई अभी बाकी है, मेरे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन मैंने, आगे अभी सारा आसमान बाकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी तेजस्वी ओजस्वी विचारांना मी मानाचा मुजरा करतोय.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.